नमस्कार मित्रांनो, मी Akshay Chavan, traveller boy Akshay YouTube channel तुमचं स्वागत करतो. आज मी आलो आहे अशा एक ठिकाणी, या छोट्याशा जाळीमध्ये भला मोठा गड, म्हणजे दिवाळीचे गड किल्ले बांधतात त्या अशा त्या एका छोट्याशा चाळीमध्ये गड किल्ला बांधलाय, गड बांधलाय आणि भला मोठा आहे तो त्यांनी, आणि तोच आम्ही बघायला आलो. मी गेल्या वर्षी आलो, त्यांनी कसा बनवलाय हे त्यांच्याकडून जाणून घ्या आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघायला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी एकटाच नाही आलोय, माझ्याबरोबर आज रोहन आहे आणि भूपेश आहे, समीर येतोय. सो समीरची वाट बघूया, समीर आला की आपण वर गड बघायला जाऊया. तोपर्यंत बाहेर त्यांनी जी कमानी वगैरे केली ते मी तुम्हाला दाखवतो. आलो ना की इकडे असा छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा एक फ्लेक्स दिसतो आपल्याला विनायक टावरच्या इथे, आणि साई स्टार मित्र मंडळ आहे त्यांच्या इथेच आहे आणि शिवशक्ती साई चॅरिटेबल ट्रस्ट हे बघा, हे जिथे आहे ना तिथूनच असा एंट्रन्स बनवलेला आहे. शिवरायांनी दिले तुमचे भविष्य जाणले होते, निदान तुम्ही त्यांचा इतिहास विसरू नका, किल्ले rajgad, असा मस्त त्यांनी एक एंट्रन्स गेट बनवलेला आहे. त्याचबरोबर ना ते लोकांनी गेल्या वर्षी पण गड बनवलेला, तर इकडे ना त्यांनी बॅनर लावलाय, इकडे एक छोटासा बॅनर लावलाय की यावर्षी कोणता किल्ला, आणि त्याचबरोबर इकडे एक बॅनर लावलाय, त्याच्यामध्ये त्यांनी 2023ला raigad बनवलेला आणि गेल्या वर्षी pratapgad बनवलेला 2024. आता यावर्षी 2025ला काय बनवलंय ते तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघतच राहा, तुम्हाला कळेलच. चला आपण जाऊया. समीर पण आलाय, समीर कामावरून डायरेक्ट आलाय, रोहन पण आलाय, आपण तर होतोच सगळे. चला तर मग जाऊया. ही बघा ना, इथून एंट्रन्स आहे, इकडून आपल्याला वर जायचं आहे आणि इथूनच एंटर केल्यावर आपल्याला वर तुम्हाला मी हळूहळू दाखवतो कसं जायचं आहे ते. आपण परत चढून आलो ना की वर छत्रपती शिवाजी महाराजांचा एक बॅनर दिसतो आपल्याला आणि परत त्याच्या बाजूला एक छोटीशी साईनबोर्ड आहे, राजगडावर जाण्याचा मार्ग. अगदी राजगडावर कसं जातोय चढून ते बघा तुम्ही. इकडे पण बऱ्यापैकी म्हणजे आपला गडापर्यंत पोहोचण्यासाठी व्यवस्थित साईन्स दिलेले आहेत. बारीकशा गल्लीतून आपल्याला आत जायचंय.
इकडे पण लिहिलेलं आहे, तुम्हाला जर ते वाचायचं असेल ना तुम्ही पॉज करू शकता आणि वाचू शकता. इकडून खरी मेन एंट्रन्स आहे असं म्हणू शकतो. श्रीमान योगी इथे लिहिलेलं आहे आणि इकडून जय जिजाऊ जय शिवराय लिहिलेलं आहे. आता आपण इकडून जाऊया. चल भाऊ, एकदम बारीकशी गल्ली आणि आपली माणसं मोठी करा, आपण आपोआप मोठे होतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हटलेलं वाक्य. आणि आपण आता तिथून पुढे आलो आणि जसं एंटर करतो ना तसंच ठिकठिकाणी त्यांनी sanskruti जपायचे उपक्रम वगैरे जे काय करतात ते सगळे लिहिलेलं आहे. आपण ते त्यांच्याशी सविस्तर बोलूच, सगळीकडे त्यांनी लावलेलंच आहे जय जिजाऊ जय शिवराय. आणि आपण इथे चप्पल काढूया आणि वर जर बघितलं ना तर पूर्ण मस्त माहोल बनवलेला आहे त्या लोकांनी. आणि इथेच हीच ती जागा आहे जिथे तो गड बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता की केवढी लहान जागेमध्ये हा केवढा भला मोठा किल्ला साकारला या लोकांनी. दुर्गराज rajgad, गडांचा राजा rajgad. आता तर तुम्ही बघितलात हा गड, मी अजून सविस्तर दाखवीनच, पण आधी त्यांच्याशी बोलून घेऊया.
नमस्कार, प्रथमेश.
भाऊ मला सांग ना की किती वेळ लागला, किती कालावधी लागला हा साकारायला आणि कसं काय मटेरियल काय वापरलंय ते सांग ना मला.
सगळं नमस्कार, माझं नाव प्रथमेश जोशी. मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी हा मिळून एवढा गड बनवला. तर ह्या गडाला कमीत कमी म्हणजे कंटिन्यू आम्ही काम करत राहिलो तेव्हा मला कमीत कमी 15 ते 20 दिवस गेले. 15 ते 20 दिवस फक्त गडाला काम करण्यासाठी, म्हणजे गड उभारण्यासाठी गेले. पण त्याच्या अगोदरची जी तयारी होती, त्याच्या अगोदरची ज्याची पाहणी होती, नकाशा होता, सगळं काही म्हणजे आम्ही त्या गडावरती जाऊन आलो. त्याच्या अगोदरची तयारी आमची 1 महिन्या अगोदरपासून सुरुवात झाली. आणि हा पूर्ण कागदी लगदा आहे, पुठ्ठे वापरलेत, लाकडं वापरलेत, पूर्ण इको फ्रेंडली आहे. आणि हा गड इतका म्हणजे इतका इतका हलका आहे, आपण उचलून असेंबल दुसरीकडे कुठेही करू शकतो. म्हणजे याला म्हणजे असं बरेच लोक मातीचे बनवतात, जे आपण मातीचे बनवले पाहिजे, पण आपण काहीतरी वेगळं काहीतरी एक शोध लावला आपण की कागदाच्या लगद्यापासून काहीतरी करता येईल का, तर हा सक्सेसफुली इकडे तयार झाला.
थोडक्यात गड समजवणं. आणि बघ कसं आहे ना की तू मी आपण क्वचित लोक गेलेले आहोत, पण खूपसे लोक आहेत जे गेलेले नाही आहेत.
हो,
तर मला गडाची थोडीशी थोडक्यात माहिती दे.
नक्कीच नक्कीच. गड बांधण्याची जी सुरुवात झाली ना, ती ह्याच कारणासाठी झाली, कारण की सगळ्यांनाच गड फिरता येत नाही. गड जे फिरून येतात ते थोडक्यात माहिती सांगतात की गड असा होता, गड तसा होता, गडावरती हा बुरुज होता, गडावरती हे सिंहासन होतं. पण ज्यांनी गड पाहिला नाही त्यांच्यासाठी आपण असा काहीतरी उपक्रम करू शकतो. आणि हे दिवाळीत बरेच म्हणजे लहानपणापासून ही प्रथा चालत आली आहे, तर ही आपण इकडे ती sanskruti आपण जपण्याचा प्रयत्न केला आहे. तर मी थोडीशी माहिती देतो. हा आपल्या गडांचा राजा, राजांचा गड म्हणून ओळखला जाणारा rajgad आहे. आणि ह्या गडावर 3 माची आहेत, एक पद्मावती माची, एक सुवेळा माची आणि एक संजीवनी माची. आणि मुरुंबदेवाचा डोंगर ओळखला जाणारा म्हणजे बालेकिल्ला. तर ह्या गडाचं मुख्यद्वार म्हणजे पाली गावातून येतं, ते म्हणजे पाली दरवाजा, त्याला बिनीचा दरवाजा सुद्धा म्हणतात. हा दरवाजा इतका मोठा आहे की यातून हत्ती सुद्धा जाऊ शकतो. त्यामध्ये आम्ही आत्ता जे गडावरती वास्तू आहेत त्या बऱ्यापैकी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. जर यामध्ये काही चूक झाली असेल तर तुम्ही फक्त मान्य करा ती, कारण की आम्ही बऱ्यापैकी वास्तू दाखवण्याचा प्रयत्न केला आणि खूप छोट्या जागेत केल्या म्हणून खूप कमी कमी सुद्धा तुम्हाला दिसता येतील. म्हणजे जे राजगडावरती गेलेत ते परफेक्ट सांगू शकतात. आता ही समोर तुम्ही पाहताय ती पद्मावती माची आहे. पद्मावती माचीवरती पद्मावती मंदिर आहे, मंदिराच्या बाजूला पद्मावती तलाव आहे. आणि तिथून पुढे गेल्यानंतर काही सदर आहेत जे महाराजांच्या काळ म्हणजे महाराजांच्या काळी बांधले गेले होते आणि काही आत्ता बांधले गेले. त्यामध्ये आहे मोरोपंत डंबीर, म्हणजे महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामधील एक प्रधान होते.
त्यांची ही सदर आहे. सदरच्या बाजूला महाराणी सईबाईंची समाधी आहे, पण त्याचा सुद्धा इतिहास थोडा वेगळा आहे. तर ती महाराणी सईबाईंची जी समाधी आहे त्यावरती सुद्धा अजून इतिहास नक्की नाही आहे, कारण की ती त्यांची समाधी आहे. अजूनपर्यंत हे नक्की सांगता येणार नाही, पण इतिहासकार सांगतात की ती मोरोपंत डबीर म्हणजे महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामधील जे सदरेचं काम करायचे त्यांची ती समाधी आहे. त्याच्या पुढे रामेश्वर मंदिर आहे, बाजूला दोन पाण्याची टाका आहे जे अजूनही पाण्याचे म्हणजे पिण्यासाठी एकदम योग्य आहेत. तिथून पुढे गेल्यानंतर काही राजवाड्यांचे अवशेष आहेत, अंबरखान्याचे अवशेष आहेत, धान्य कोठाराचे अवशेष आहेत. म्हणजे आम्ही इकडे खूप कमी दाखवण्याचा प्रयत्न केला, पण गडावरती भरपूर काही आहे. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर दारूखाना आहे. त्याच्यानंतर त्या पुढे गेल्यानंतर एक छोटीशी सदर आहे जी आता म्हणजे आपल्या इतिहासाचा जो बऱ्यापैकी साठा आहे तो आतापर्यंत तिकडे ठेवलेला आहे. त्याच्यानंतर वर गेल्यानंतर येतो बालेकिल्ला. प्रत्येक गडाला एक बालेकिल्ला असतो, तसा आम्ही या गडाला बालेकिल्ला केलाय जो राजगडाचा आहे. तो सुद्धा खूप म्हणजे खूप खूप विस्ताराने मोठा आहे. त्यावरती म्हणजे आपले महाराज त्यांनी 25 वर्ष वास्तव्य केलं असं आहे ते. त्यावरती आता फक्त अवशेष राहिलेत. जसा गड होता तसा आम्ही तिकडे साकारलाय. बालेकिल्ल्याला महाद्वार आहे, पण आता तिकडे जाण्यासाठी म्हणजे तुम्हाला रेलिंग करतच जावी लागते, तिकडे दुसरी अशी पायवाट नाहीये. त्याच्यानंतर त्यावरती एक तलाव आहे, चंद्रकोर तलाव म्हणतात त्याला, ते चंद्रकोरीप्रमाणे म्हणून त्याला चंद्रकोर तलाव असं म्हणतात. बाजूला बाजारपेठ आहे, ब्रह्मेश्वर मंदिर आहे. त्यानंतर बालेकिल्ल्यावरून खाली उतरलो की नंतर पुढे एक डुबा असा एक डोंगर आहे जो आज मी खूप छोटा दाखवण्याचा प्रयत्न केलाय, पण तो बालेकिल्ल्यापेक्षा मोठा आहे. म्हणजे त्या डुबावरून जर आपण उभं राहून बघतो ना तर आपल्याला सुवेळा माची, बालेकिल्ला आणि संजीवनी माची आणि पद्मावती माची चारही गोष्टी त्या डोंगरावरून आपल्याला दिसतात. तो अजूनही तिकडे आहे. डुबावरून आपण पुढे गेल्यानंतर आपल्याला लागतो झुंजार बुरुज, चिलखती बुरुज म्हणतात त्याला. त्यानंतर पुढे गेल्यानंतर हत्ती प्रसार आहे. नैसर्गिकरित्या एक त्याला छिद्र आलंय, त्याला नेडं असं म्हणतात. ते तुम्ही तिकडे गडावर खूप सुंदर पद्धतीने पाहू शकता, पण आम्ही इकडे छोटासा प्रयत्न केला दाखवण्याचा. त्यानंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला तटबंदी दिसते. तटबंदीमध्ये एक राजगडाचा एक विशिष्ट अंश म्हणजे एक विशेष आहे की तिकडे दुहेरी तटबंदी आहे. तुम्ही जर पाहू शकाल तर आम्ही इकडे थोडासा दाखवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला संजीवनी माचीवरती सुद्धा दिसेल. त्या तटबंदीमधून एक माणूस चालत जाऊ शकतो, इतकी एक जागा आहे. म्हणजे तुम्ही जर गडावर जाल तर तुम्हाला तिकडे पाहायला मिळेल. आणि ही सुवेळा माची 2 किलोमीटर लांब इतकी पसरलेली आहे.
त्यानंतर सुवेळा माचीवरून पुढे आल्यानंतर परत आपल्याला त्याच ठिकाणी यावं लागतं, कारण की ते परत मध्ये यायला दुसरा रस्ता नाहीये. जर संजीवनी माचीवर जायचंय परत आपल्याला मध्यभागावरती यावं लागतं. तिथून पुढे गेल्यानंतर संजीवनी माची आहे. संजीवनी माची 3 टप्प्यांमध्ये आहे, त्यावरती 19 बुरुज आहेत. आम्ही इकडे थोडेफार दाखवण्याचा प्रयत्न केलाय. त्यावरती सुद्धा तलाव आहेत आणि संजीवनी माची अडीच किलोमीटर लांब पसरलेली आहे. म्हणजे जर तुम्हाला तिकडे जायचं आहे तर 2.5 किलोमीटर लांब चालत जाऊन तुम्हाला परत येण्यासाठी ती जागा आहे. संजीवनी माचीवरती अळू दरवाजा आहे. अळू दरवाजे म्हणजे एकच नाहीये, बरेच आहेत. त्याला चोर दरवाजे सुद्धा म्हणतात, गुप्त दरवाजे सुद्धा म्हणतात. आणि ह्या गडावर जाण्यासाठी 3 रस्ते आहेत. एक गुंजवणे गावातून गुंजवणे दरवाजा, दुसरा म्हणजे जो चोर रस्ता म्हणतोय तो गुंजवणे गावातूनच जातो, त्यानंतर पाली गावातून जातो तो पाली दरवाजा. असे 3 महाद्वार आहेत या गडाला. अशा प्रकारे हा किल्ला आहे.
छानरित्या तू माहिती समजवलीस.
धन्यवाद.
म्हणजे जेवढं तू गडावर दाखवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे तुम्ही जेवढं बघून आलात आणि miniature मध्ये जेवढं बनवू शकलात तेवढं तुम्ही पुरेपूर प्रयत्न केलाय ते बनवण्याचा आणि छान उपक्रम करताय.
हो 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 हो.
हे तुमचं तिसरं वर्ष आहे आणि मी गेल्या वर्षी आलेलो, फर्स्ट इयरला मला येता नाही आलं raigadच्या टायमाला आणि आता हे माझं दुसरं वर्ष मी येतोय, तर खूप छान वाटलं.
तिसरं वर्ष. बरोबर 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 बरोबर.
आणि मला फक्त एवढं सांग ना की हे अजून किती दिवस लोकांना बघण्यासाठी अवेलेबल आहे?
आता हे आम्ही सध्या तरी 2 तारखेपर्यंत ठेवलंय, पण आता माणसं येत आहेत जात आहेत, एवढी त्यांची एवढी म्हणजे चालू कामामध्ये ते येण्याचा प्रयत्न करतात, म्हणून आम्ही जास्त जर झालंच तर आम्ही पुढे सुद्धा ठेवू. 2 तारखेपर्यंत सध्या तरी आहे.
अच्छा, म्हणजे पण आतापर्यंत 2 तारखेपर्यंत आहे.
हो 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 हो.
तर तुम्ही बघितलं की एवढा सुंदररीते बनवण्याचा प्रयत्न केला आहे. मुख्य म्हणजे जर आपण गल्ली बघितली ना तर अगदी 6 फुटाची गल्ली असेल, 6 फुटाची गल्ली आहे आणि त्याच्यात ही एवढीशी जागा चालायला ठेवली आहे.
6 फूट,
बट ह्याच्यात जेवढं यांचं श्रेय आहे तेवढंच या चाळीतल्यांचं श्रेय आहे की त्यांनी ह्या छोट्याशा गल्लीमध्ये हा एवढा भला मोठा किल्ला साकारायला दिलाय आणि तेही सपोर्ट करतायत. म्हणजे असं नाही आहे की एक जणच कोणतरी आपली संस्कृती जपण्याचा प्रयत्न करतो, अख्खी चाळ करते आणि तेच महत्त्वाचं आहे. तुम्ही बघू शकता की तो केवढा विशाल वाटतोय, म्हणजे अगदी ह्याची साईज काय असेल जर पकडला तर?
ही 10.5 फूट आहे, 10.5 फूट आहे आणि इकडून आपण 4 फूट घेतली
अच्छा, म्हणजे या टोकापासून जर या टोकापर्यंत 10.5 फूट आहे आणि अशी ही 4 फूट आहे.
त्या टोकापर्यंत 10.5 फूट. हा, 4
म्हणजे तुम्ही विचार करू शकता की केवढा मोठा स्केलवर बनवला आणि प्लस फक्त बनवला नाही आहे तर तुम्ही बघितलं की डिटेल प्रॉपर आहेत बघण्यासारखं. आणि तुम्ही जर तुमच्या मुलांना कुठे फिरायला घेऊन जायचं आहे किंवा कुठे घेऊन जायचं तर अशा ठिकाणी घेऊन जा. जर तुम्हाला गड किल्ले त्यांना ॲक्च्युअल गड किल्ल्यांवर घेऊन नाही जाता आलं तरी असे जिकडे जिकडे हे मिनिएचर्स बनवले जातात तिकडे घेऊन या आणि त्यांना इतिहास तरी कळेल, निदान आवड वाटेल या गोष्टीची. तर अशा ठिकाणी तुम्ही घेऊन या.
मी तुम्हाला डिटेल्समध्ये आता एक एक छोटी छोटी गोष्टी दाखवतो, तुम्ही एन्जॉय करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर गड किल्ले स्पर्धा होता दिवाळीमध्ये आणि त्याच गड किल्ले स्पर्धांमध्ये ह्या गडांनी प्रथम पारितोषिक मारलं. तर ही जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, जसं आता ही ट्रॉफी किंवा प्रथम पारितोषिक महत्त्वाचं तेवढंच नाही आहे, पण जेवढा हे जे इतिहास जोपासतायत आज छोट्याशा गल्लीत 15 दिवस म्हणजे एकूण 15 दिवसाचा कालावधी लागला आहे या लोकांना हा पूर्ण गड साकारायला. त्याचबरोबर एक महिना त्याची पूर्वतयारी करता येते. तर खरंच भाई तुझ्या आणि तुझ्या ग्रुपचा कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण सगळी सगळी मुलं आहेत आज इकडे आणि आपण त्यांच्याशी प्रत्येकाशी बोलूच.
सगळी टीम आहे आपल्याकडे <laughs> आज सगळे.
पण खरंच खूप भारी वाटतंय की आज आपण अशा ठिकाणी आहोत ना. म्हणजे जर गडकिल्ले बघितलं ना तर आपण एक आपल्याला एक विचारतो की गिरगाव किंवा प्रभादेवी, पण आज टुवर्ड सबबमध्ये जर कांदिवली साईडला जर उपनगरात आपण एवढा मोठा किल्ला आपल्याला बघायला भेटतोय, म्हणजे तुम्ही विचार करा ना की कारणं द्यायला आपल्याकडे खूप आहेत की गल्लीच लहान आहे, लोक येतच जातात, मग पाऊसच पडतोय, आपल्याकडे खूप कारणं आहेत. आणि त्याच्यात पण कारणं न देता एक महिना काम करून, आणि असं नाही आहे की कोण घरी आहे, सगळे जॉबला जात आहेत, कॉलेजला जात आहेत, आपली आपली कामं करतात आणि हे सगळं करतात. खूप मोठी गोष्ट आहे भाई, खूप भारी वाटलं हे बघून. आणि फक्त किल्ला नाही आहे तर पूर्ण परिसर पण त्यांनी ती वातावरण निर्मिती केलेली आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी काही ना काही सुविचार किंवा गोष्टी लिहिलेल्या आहेत. या मी एक एक गोष्ट दाखवीन, तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्ही पॉज करून वाचू शकताय. मी आता तुम्हाला प्रत्येकाशी थोडं बोलून घेऊया एकदा. तर एवढा मोठा हा जो गड साकारलाय याच्या मागची ही सगळी टीम आहे आणि आपण आता प्रत्येकाशी बोलूया. प्रत्येकाची पहिली ओळख करू ना.
माझं नाव शुभम दिनेश कदम.
माझं नाव पवन संदेश बारसे. आकाश लाड.
खुशी रमेश कळंबे.
नेहाल तांबे. निलेश सावंत. पुनीत राठोड. हर्षद शेलार.
मला सांगा ना की ही संकल्पना कुठून आली की आपण हे सुरुवात केलं पाहिजे आणि कसं काम करता, वेळेची भागणी कशी करता, आणि मला हे जाणून घ्यायला, ही प्रोसेस जाणून घ्यायला आवडेल.
सर्वप्रथम ही संकल्पनासाठी जी ऊर्जा लागते ती बोलतो ना आपण, ती ऊर्जा एका मित्राकडून येते. आणि एक तो मित्र असतो जी या संकल्पनाची एक विभागणी करतो की आपल्याला असं काहीतरी करायचं आहे, आणि तो नेमके चार माणसं जमा करतो. त्याला जास्त पोरं नाही लागत की ही पोरं करतील, ह्या लोकांना माझं जे मी सांगतोय ते पटेल, ह्या लोकांना ती ऊर्जा भेटेल. तर ती ऊर्जा आम्हाला दिली प्रथमेश जोशी, ज्याला आपण मॅगी जोशी म्हणून ओळखतो. त्याची ही आयडिया आणि त्याचा हे बोलायचं की ही sanskruti आपल्या एरियात तरी अजून कोणी जोपासत नाहीये, तर आपण तिची सुरुवात करूया. तर सर्वप्रथम त्यांनी जी बांधणी केली ती आमच्या मित्रांमध्ये केली की आपल्याला जर गड बांधायचं तर आपल्याला पहिले आपली मैत्री बांधावी लागेल व्यवस्थित. आणि गड बांधताना आपल्याला प्रत्येक गोष्टीचं ध्यान आणि बोलतात ना कुठल्या गोष्टीला म्हणजे दुखापत झाली नाही पाहिजे की आपण काही बांधतोय त्याचं विटंबना पण नाही झाली पाहिजे. तर ह्या गोष्टीचा ध्यान साधना करून आम्ही प्रत्येक वेळी जेव्हा आम्ही कुठल्याही गडावर जातो तेव्हा गडावर जाताना प्रत्येक वेळी आम्ही सगळ्या गोष्टीचा आम्ही फोटोज, व्हिडिओज, परत तिथे काय काय गोष्टी लिहिल्या आहेत, सत्य असत्य, आणि आम्ही गाईडही घेऊन जातो.
तर त्यानुसार मग आम्ही येऊन उभारणी करतो. प्रत्येकजण आम्ही बसतो, डिसिजन घेतो, पहिला मेकिंग काय होणार, सुरुवात कशी होणार, आणि त्याच्यानंतर आम्ही एक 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 पार्टनी सुरुवात करतो. आणि जेव्हा ती सुरुवात करतो तेव्हा आम्ही 4 जण नसतो. विचार करणारे जरी 4 जण असो तरी हातही शंभरांचे असतात. जेवढी गल्लीत पोरं दिसत आहेत, लहान बारीक सगळी पोरं मदतीला येतात. असं नाही की कोणीच ह्या चाळीत आम्हाला मदत करत नाही. प्रत्येकजण येतो, काही ना काही गोष्टीला हात लावतो आणि तो गड आमचा व्यवस्थित उभ्यारित्या आमचा साकारला जातो. धन्यवाद.
मला सांगा की कामाची रूपरेखा कशी वाटून घेता की कोणी काय करायचं हे सगळं?
कामाची रूपरेखा सांगण्यात तर मजा येईल. सर्वात प्रथम म्हणजे ह्यामध्ये जे लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या आपल्या सगळ्या इको फ्रेंडली आहेत आणि ज्या आपल्या गोष्टी लागत आहेत त्या आपण कोणत्याही विकत आणत नाही. आता याच्यामध्ये लागणाऱ्या महत्त्वाची गोष्ट कुठली? न्यूजपेपर. सर्वांच्या घरी न्यूजपेपर येतात, तर हे आपण जमा करू शकतो, कोणाकडनं आणू पण शकतो. पण आम्ही काय ठरवलं आहे सर्वांनी की सर्वांच्या घरात ना पेपर आणायचे, जमा करत राहायचे, आजूबाजूवाल्यांना सांगायचे, फ्रेंडला सांगायचे. सर्वात त्यांना प्रश्न पडला पाहिजे एवढे पेपर जमा करून हे करतायत काय. आता हा प्रश्न निर्माण झाल्यानंतर त्यांना ती एक आवड निर्माण होईल की नक्की या पेपरचं करणार कसं आहे, काय करणार आहे, लगदा कसा बनवणार आहे, किल्ला कसा बनवणार आहे. तर ह्यामुळे ना सर्व एक जोड होत होते, एक ग्रुप बनवत होता, एक पूर्ण म्हणजे लहानपासून ते मोठ्यापर्यंत सर्व जुळत होते. तर ह्या लगद्याचा अशा प्रकारे किल्ला बनणार आहे ते इथे आल्यानंतर आणि ते सामान जमा केल्यानंतर ही जी मजा येत होती ती या दिवाळी किल्ल्यामध्ये समजून येत होती.
प्रत्येकाने मला सांगा ना की तुम्ही काय मजा केली, म्हणजे एवढा बघ 15 दिवसाचा कालावधी खूप मोठा आहे आणि तुम्ही म्हणता की जसं एक महिना लागला पूर्वतयारीला, तर मला ती थोडीशी गंमत पण जाणून घ्यायला मजा आहे की काम तुम्ही काय केलंय ते तर दिसून येतंय किती सुंदररित्या केलंय, पण थोडीशी गंमत असते ना प्रत्येक गोष्टीच्या मागे काम करताना गंमत असते, काय गमती वगैरे असेल तर सांगा मला.
गमती म्हणजे कसे, जसं आपण एकत्र आहे ना, आता सध्या काय आलं, सध्या कोण एकत्र येत नाही. सध्या सर्वांकडे फोन आहेत, सर्व आपल्या आपल्या गोष्टीमध्ये मग्न असतात. ह्या गोष्टीमुळे आम्ही सर्व एकत्र आलो आणि ती जी एकत्र येऊन जी आम्ही एकमेकांसोबत म्हणजे बॉन्डिंग होते ते त्या गोष्टीमध्ये आम्हाला मजा येते की आम्ही मस्ती पण करतोय, प्लस आम्ही काम पण करतोय आणि ह्या गोष्टीचा सर्वांना एक आहे की हा आपण एकत्र बसून सर्व गोष्टी ठीक करतोय. नाहीतर सध्या काय झालं की सर्व आपल्या आपल्या गोष्टीमध्ये हे असतात, कोण कुठल्या गोष्टीमध्ये यायला मानत नाही, इन्व्हॉल्व नाही होत. सर्व बोलतात की अरे मी इकडे बिझी आहे, मी तिकडे बिझी आहे, या गोष्टीमध्ये कोणी इंटरेस्ट नाही घेत. तर ह्या गोष्टीमुळे आमचे जे पोरं आहेत ना, त्यांनी जेवढा इंटरेस्ट दाखवतो त्यामुळे आम्ही खूप त्यामुळे प्रसन्न आहोत की हा ॲटलीस्ट आमची पोरं आम्हाला ह्या गोष्टीमध्ये तरी इंटरेस्ट करून दाखवत आहेत की हा आम्हाला हे करायचं आहे करून.
गंमत एक पण आहे अजून एक. चाळीमध्ये आम्ही जे बनवतोय त्यामध्ये किल्ला सर्वजण म्हणजे बनवण्याचा वेळ आमचा सर्व कामावर येणार लहान मुलं वगैरे 11-12 वाजता रात्री चालू होतो.
सर्वात महत्त्वाचं गमतीचं म्हणजे 1, 2, 3, 4, 5 वाजून द्या, हे जे आमचे चाळीतले काका, मामी, आजी, आजोबा जे कोणी आहेत हे नॉनस्टॉप आम्हाला नाश्ता, चाय, थंडा जे काय असेल ना, ही जी गंमत रोज वेगवेगळं खायला आणि वेगवेगळं मजा करायला जी येते ना, हे किल्ला बनवताना ही एक मजा आम्हाला 15 दिवस खूप मजा यायची आम्हाला.
म्हणजे ही मजा आपण जी चाळीत अनुभवतोय ती चाळीतच आहे.
चाळीतच आहे.
तर तुमच्याशी सगळ्यांशी बोलून ना फार छान वाटलं आणि आज एकजुटीने जे तुम्ही काम करताय ना, हे काम असंच चालत राहून दे. स्पेशल thanks to Prathamesh भाऊ की
मी त्यांच्यामुळे.
नाही नाही, अरे बघ कसं आहे ना की तू त्यांच्यामुळे आहेत की हे तुझ्यामुळे आहेत, but after all it is a team आणि टीमचं जे काम आहे, तुम्ही जे अहोरात्र मेहनत केली आहे ती हे जे 10.5 फूट बाय 4 फूटचा जो गड साकारलाय तो दिसून येतोय आणि खूप सुंदररित्या केलाय. तुम्ही 2 तारखेपर्यंत म्हणजे आजवर तुम्हाला प्रतिसाद भेटलाच आहे आणि 2 तारखेपर्यंत अजून प्रतिसाद येईलच. मी अशाच पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप शुभेच्छा देतो आणि पुढच्या वर्षी येईन लवकरच.
दरवर्षी येतात तुम्ही, दरवर्षी यावं.
येस येस, नक्की. तर तुम्ही बघितलात ना की किती भारी हा गड बनवलेला होता आणि कारण द्यायचं तर कारणं खूप आहेत, पण ती कारण न देता त्या छोट्याशा गल्लीत भला मोठा हा गड साकारणं किती मोठी गोष्ट ही तुम्हालाही माहिती आहे. आणि याच्यावर त्यांनी काम केलंय, 15 दिवसाचा कालावधी आहे त्या कामाचा आणि खरंच हॅट्स ऑफ आहे त्यांना आणि असंच त्यांनी कार्य करत राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्ही व्हिडिओ आतापर्यंत बघताय म्हणजे तुम्हाला आवडलाय. मी माझ्याबरोबर त्यांना पण विचारतो की तुम्हाला कसं वाटलं रे आजचा हा आपण जो आलोय आज आपण इकडे, तर कसं वाटलं?
खूप सुंदर आणि अप्रतिम असा गड बनवला आहे. तुम्ही लोकांनी सगळ्यांनी येऊन व्हिजिट करा आणि तो गड बघा, नक्कीच बघा, तुम्हालाही आवडेल.
हे तुम्ही डोळ्याने बघाल ना, हे असं वाटतं की खरोखर आपण रिअल गडावर आलो. एकदम बारीक बारीक गोष्टी त्या गडामध्ये दिसतात.
म्हणजे जे गडावर गेले नाहीत त्यांनी अशा ठिकाणी येऊन एकदा तरी व्हिजिट करावं, तर आपल्याला कळेल की ॲक्च्युली गड कसा असतो. यांना पॉसिबल होत नाही. आणि खरंच खूप सुंदर बनवलं आहे, खूप म्हणजे खूपच सुंदर आहे, अप्रतिम.
तर मला असं वाटतं ना की जर तुमच्या मुलांना तुम्ही गडावर घेऊन जाऊ शकत नाही आहात, पण निदान इकडे तरी आणा, म्हणजे त्यांना इतिहास काय आहे, महाराजांचा इतिहास बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलेच की ते लोक इतिहास पण सांगतात त्याचा, त्याचबरोबर कसं काय आहे, गडाची बांधणी कशी आहे तेही सांगतात. तर तुम्ही त्यांना अशा ठिकाणी घेऊन या जिकडे महाराजांचा इतिहास समजेल त्यांना. कारण आत्ताची जी पिढी आहे ना ती फक्त मोबाईल आणि गेम्सच्या जाळ्यात अडकलेली आहे आणि त्यांना हे अशा गोष्टी माहीत नाहीत की ह्या गड किल्ले आणि हे फिरणं वगैरे. तुम्ही त्यांना नक्की घेऊन या. 2 तारखेपर्यंत आजवर तरी तारीख 2 तारखेपर्यंत आहे, तर तुम्ही घेऊन येण्याचा प्रयत्न करा. ॲड्रेस आणि सगळे डिटेल्स मी या व्हिडिओच्या एंडमध्ये देणारच आहे, त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे, तर नक्की व्हिजिट करा. तर परत एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye.